नामांकित वकील ॲडव्होकेट संग्राम देसाई यांची अलीकडेच महाराष्ट्र आणि गोव्याच्या बार कौन्सिलच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. गेल्या 60 वर्षांच्या इतिहासात कोकणाला हा मान पहिल्यांदाच मिळाला आहे. यासाठी ॲडव्होकेट संग्राम देसाई यांचा सर्व पक्षीय, सर्व संघटना आणि नागरिक यांच्यातर्फे नागरी सत्कार करण्यात येणार आहे. येत्या 6 ऑक्टोबरला सायंकाळी 4 वाजता कुडाळच्या महालक्ष्मी हॉलमध्ये हा भव्य सत्कार सोहळा होणार आहे. यासाठी खासदार नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा होणार आहे. या सोहळ्याला सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन सत्कार समितीच्या वतीनं करण्यात आलंय. मंगळवारी रात्री कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत Amit Samant, advocate Bandya Mankulkar, advocate Ajit Bhanage, doctor Milind Kulkarni, Rotarian Gajanan Kandalgaonkar यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी याबाबत माहिती देतानाच सत्कार सोहळ्याला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. पाहुयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आणि गेले अनेक वर्षे वकिली क्षेत्रात काम करत असलेले ॲडव्होकेट संग्राम देसाई यांची महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलच्या चेअरमन पदी निवड झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्याला पहिल्यांदाच हा बहुमान मिळाला. मला वाटतं पूर्ण बार कौन्सिलचे सर 2.5 लाख मेंबर्स आहेत, 2.5 लाख मेंबर्स आहेत. त्या 2.5 लाख मेंबर्समधून आपल्या जिल्ह्याच्या सुपुत्राला चेअरमन अध्यक्षपद मिळणं हे आपल्या सर्वांच्या दृष्टीने भूषणावह आहे. आणि म्हणून जिल्ह्यातील सर्वांनी एकत्र येऊन ॲडव्होकेट संग्राम देसाई यांचा नागरी सत्कार दिनांक 6 ऑक्टोबर रविवार रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता महालक्ष्मी हॉल येथे आयोजित केलेला आहे. विशेष म्हणजे याच्यात सर्व पक्षीय, सर्व सामाजिक संघटना, मग लायन्स क्लब असतील, रोटरी क्लब, डॉक्टर्स क्लब, हे सर्व लोक, बार कौन्सिल आहेच, या सर्वांनी आपणहून आपला सहभाग नोंदवलेला आहे.
आणि सर्वसामान्य जनतेकडून, सर्वसामान्य लोकांकडून हा सत्कार आयोजित करण्याचा आम्ही ठरवलेला आहे.
आताच अमित सामंत यांनी म्हटल्याप्रमाणे संग्राम देसाई आमच्या कुडाळ तालुका बाबेचे मेंबर, एका आपल्या कुडाळचे सुपुत्र, कमी वयात बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे चेअरमन यांची निवड झाली. संग्राम देसाई यांनी गेली 28 वर्ष जवळजवळ या सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रॅक्टिस केली. एक नामांकित वकील म्हणून प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर त्यांच्या समाजातील असलेल्या लोकांची संबंध कुठल्या पक्षाशी निगडीत नसून त्यांनी सर्वसमावेशक असं समाजसेवेचं कामसुद्धा चांगल्यापैकी केलेलं आहे. अशा परिस्थितीत सर्व जिल्ह्यातील लोकांची मागणीनुसार सर्व पदाधिकारी, Lions Club, Rotary Club, doctors या सगळ्या लोकांची मागणीनुसार की त्याचा नागरी सत्कार व्हावा अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी इच्छा व्यक्त केली, असा कार्यक्रम कुठे करायचा? मग अशा कार्यक्रम आम्ही महालक्ष्मी हॉलमध्ये जिल्ह्याच्या वतीनं करतोय. या कृती समिती आहे, त्या जिल्ह्यातले सर्व मेंबर्स घेतले आहेत, लायन्स क्लबचे मेंबर आहेत, रोटरी क्लबचे मेंबर्स आहेत, अनेक सामाजिक संस्थेतले लोक आहेत या ठिकाणी. आणि असा भव्यदिव्य कार्यक्रम व्हावा अशी सर्वांची इच्छा होती. मग अशा कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी हा कार्यक्रम या विभागाचे विद्यमान खासदार सन्माननीय राणेसाहेब, उद्योगमंत्री उदय सामंतजी, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, तसेच या गावचे विधायक आमदार वैभव नाईक, नितेश राणे, त्याशिवाय शिक्षक मतदारचे ज्ञानेश्वर म्हात्रे सर, तसेच ॲडव्होकेट कोकण पदवीधर मतदारसंघाचे निरंजन डावखरे सर, तसेच ज्यांच्या आज गेली कित्येक वर्ष बार काउन्सिल ऑफ इंडियाचे मेंबर्स असलेले जयभावे साहेब, ज्येष्ठ senior advocate Gajanan Chavan sir, ज्यांची आत्ताच उपाध्यक्षपदी निवड झाली ते पाचबोला साहेब, असे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याशिवाय या जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यक्ती, माजी आमदार असतील, जिल्हा संघटक असतील, जिल्ह्याचे प्रत्येक पक्षाचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आज या निमित्ताने एवढंच आवाहन करू इच्छितो की हा कार्यक्रम आपल्या सुपुत्राचा भव्यदिव्य कार्यक्रम व्हावा आणि या कार्यक्रम करताना हा महालक्ष्मी हॉल कमी पडावा, नागरिकांनी सर्वांनी उपस्थित राहावे, या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो. आपण पत्रकार या ठिकाणी आलात.
क्लब किंवा इतर जे काही वकिलांसाठी म्हणून कार्यक्रम आहेत, ते आमच्यापर्यंत कधी पोचलेच नाहीत. काही काही गावात ते गेलेच नाहीत. क्लेप या शब्दाचा अर्थ हा आमच्या इथल्या वकिलांना माहिती नव्हता. क्लेपमधून हा वकिलांसाठी असलेला कार्यक्रम, नवीन नवीन असलेले कायदे, नवीन नवीन असलेली सायटेशन्स आणि जे काही सिनियर वकील आहेत त्यांच्याकडचे अनुभव हे आम्हाला कधी मिळाले नव्हते. ते मात्र या संग्राममुळे आम्हाला मिळू शकले. कारण जवळजवळ आमचे 2 क्लेपचे कार्यक्रम इथे झालेत, आणखी एक होतील. कारण क्लेपचा कार्यक्रम घेणं ही साधी गोष्ट नाही. 61पासून बघा एकही कार्यक्रम झाला नाही, ना रत्नागिरीला ना सिंधुदुर्गामध्ये. परंतु यानंतर मात्र पुढची स्टेप्स होती 25 सदस्यांमधून चेअरमन म्हणून निवडून येणं ही साधी गोष्ट नाही. 25 सदस्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमधला एकही व्यक्ती नाही की ज्या काही होट होऊ शकेल म्हणून. परंतु ज्या तऱ्हेने त्यांनी हे करून दाखवलं त्यामुळे हा सत्कार होणं योग्य वाटतं असं आम्हाला तर वाटतंच आहे, पण इतरांनाही वाटलं. आणि त्यातल्या त्यात अगदी शेवटची आताची एक गोष्ट सांगतो जी कधीच घडली गेली नाही 61पासून. वकिलांसाठी एखादी जागा, वकिलांच्या वेलफेअरसाठी जागा मुंबईसारख्या ठिकाणी मिळणं आणि ती सुद्धा 2 एकर 1 रुपया नाममात्र किमतीत मिळणं ही साधी गोष्ट नाही. कोणी किती काय सांगू दे. मग त्यात आपल्याच वेंगुर्ल्याचे उदयजी सामंत असू दे, त्यांचा हात असू दे की त्यांची पाठबळ असू दे, आणखी कोणाकोणाची त्यांचं पाठबळ असू दे, पण काही का असेना त्यांच्या रिलेशन्समुळे ह्या गोष्टी घडल्या. आणि का तळोद्याला 2 दिवसापूर्वी हे त्याचं भूमिपूजन झालं, त्याला सुप्रीम कोर्टचे जज BR Gavai साहेब आले होते स्वतः आणि हा उद्घाटन सोहळा झाला. पण ह्या गोष्टी ज्या आहेत वकिलांसाठी काम करण्याची जी त्याची जी कार्यतत्परता आहे त्यामुळे या गोष्टी सहज शक्य झाल्या आणि म्हणून तो चेअरमन झाला.
आमच्यासोबत वावरणारा आमचा मित्र ह्या पदापर्यंत पोचला ह्याचा आम्हाला एक ग्रुप किंवा कुडाळ शहरातील नागरिक म्हणून खचितच अभिमान आहे आणि त्याचा सत्कार सोहळा व्हावा यासाठी आपण सगळे आज एकत्र आलो होतो आणि तो मोठ्या प्रमाणात व्हावा, सगळ्या लोकांनी त्यात सामील व्हावं अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे. कारण संग्रामचा प्रवास मागच्या 27-28 वर्षात बघितला, एक साध्या वकिलापासून बार काउन्सिलच्या अध्यक्षापर्यंत सर्व लोकांसाठी तो तळमळीने काम करतो, समाजसेवाही करतो आणि प्रोफेशनही एका उच्च दर्जाचा प्रोफेशनल म्हणून आपण त्याला बघतो. आणि अशी व्यक्ती जेव्हा बार काउन्सिलचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या लेवलला जाते तेव्हा एक मित्र म्हणून किंवा इथला नागरिक म्हणून मला त्याचा अभिमान वाटतो आणि त्याचा सत्कार मोठ्या प्रमाणात व्हावा ही माझी इच्छा आहे.